तांबूशी लागली, मस्त आहे,
बघा, एक नंबर, एक नंबर साईज.
तांबूशी लागली. इकडे बघू शकता. नमस्कार, मी हेमंत स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे bhatkanti ek safar. मंडळी, आता वाजले सकाळचे 5:30 आणि आम्ही आज जातोय fishing करायला. मी पहिल्यांदाच कास्टिंग करणार आहे आणि मी जाणार आहे आज मंगेश दादांसोबत. ते थोड्या वेळात मला भेटतील. मी आता इथे केळसकर नाक्यात उभे आहे. इकडे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि हा केळसकर नाका. इथून आता इथे आम्ही भेटू आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे कुठे जायचं ते ठरवणार आहोत. म्हणजे मंगेश दादाच सांगतील आम्ही कुठे जातोय. समोर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. जर चॅनलवर आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, त्यामुळं नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मंडळी चला, मंगेश दादा सुद्धा आलेत आणि पुढे गेलेत ते. आता या बांतिवरे रोडला आम्ही निघालो आहे आणि कुठे घेऊन जाते ते बघू. एकदम जोरातच गेलेत. रस्ता कसा आहे माहीत नाही. आता आम्ही नगरपंचायतच्या इकडून असा प्रवास सुरू केला आहे. म्हणजे हा सारंग, मैसोंडे, ताडी वगैरे असा काहीतरी रोड जातो मला वाटतंय. तिकडून आपण जातोय fishing साठी. सगळ्यात आधी पुढे जे आहेत ते मंगेश आहेत, त्याच्यानंतर आणखी दोन जण आहेत माझ्यासारखेच नवीन आहेत ते सुद्धा. त्यांचा सुद्धा पहिलाच अनुभव असणार आहे. मी बाकी वेळेला इतर वेळेला मी बघण्यासाठी म्हणून फिरण्यासाठी गेलेलो आहे, पण कास्टिंग आज पहिल्यांदा करणार आहे. बघूया काय होतंय, कुठे कुठे आपल्याला घेऊन जात आहेत ते मी दाखवतो. आणि त्यांचं दुकान आहे लूर मॅजिक आणि त्यांचं चॅनलसुद्धा आहे लूर मॅजिक म्हणून. त्यांच्याकडनंच हे धडे घेतोय आम्ही, कारण त्यांना खूप अनुभव आहे का fishing चा. जे रॉडवर fishing करतात दापोली तालुक्यात ते सगळे यांच्याकडनंच जे ॲक्सेसरीज असतात fishing साठी लागणाऱ्या त्या घेतात.
पाऊस सुद्धा थोडा थांबला आहे, त्यामुळं बरं झालं. बघूया, पाऊस जर असेल तर आपल्याला सुद्धा थोडं कठीण जातं. रस्त्याची हालत खूपच खराब आहे, मोठमोठे खड्डे पडले. हे मौजे दापोलीकडे आलोय आपण. ते मागे मौजे दापोलीची मराठी शाळा गेले. मंगेश दादा थांबलेत, बघूया. ते इकडे मंगेश दादा.
शूटिंग करतच चाललं काय?
होय.
मी म्हटलं गोप्रो लावून चाललं. मी म्हटलं शूटिंग करायची असेल तर म्हटलं याच्यावर बसा म्हणून म्हटलं.
<laughs> नाही चला, सगळा सेटअप रेडी आहे त्यांच्याकडे. आणि बघूया, त्यांच्याकडे रॉड सुद्धा असे खूप क्वालिटी रॉड ते विकतात. दापोलीत तरी चांगल्या पद्धतीचं जे काम आहे, म्हणजे जे fishinglover आहेत त्यांच्यासाठी करतायत. कारण तेवढेसे fishing करणारे लोक नाही आहेत, थोडे कमी आहेत. पावसाळ्यात जरा जास्तच उगवतात का काय माहीत नाही तसं, कारण मी सुद्धा त्यांच्या दुकानात जेव्हा जातो तेव्हा एरवी मी जातच असतो. पावसाळ्यात तर खूपच लोक, म्हणजे खूप मुलं fishing साठी सामान खरेदी करत असतात. एरवी उन्हाळ्यात फार कमी लोक आहेत. आजूबाजूच्या तालुक्यातले सगळे खेड म्हणा किंवा असे ज्यांना थोडंफार नॉलेज आहे याचं, ते सगळे त्यांच्याकडनंच ॲक्सेसरीज घेतात. रस्त्याची कामं खूप चालू आहेत, त्यामुळं सगळीकडं खोदून ठेवलेलं आहे. मला ते जोरात भरती ओटी याच्यावर सगळं अवलंबून आहे. भरती कालचं जे टाईम बघितलं ते रात्री जवळजवळ 1:15 वगैरे अशी होती. आता ओटी असणार आहे, म्हणजे टाईम जर ओटीचं बघितलं तर ओटीला आपण fishing करणार आहोत. भरती किंवा ओटी या दोन्हीपैकी आपल्याला एक असायला हवी. ते जर असेल तर आपल्याला मासे मिळतात. ओके, मला रस्त्याचा तेवढासा अंदाज नाही, त्यामुळं मला फास्ट जाता येत नाही, खड्डे वगैरे. तरी 100-150 मीटरच्या अंतरावरती गेलेले आहेत. पुढे लाईट्स, ब्रेक लाईट दिसत आहेत गाडीची.
जाऊया आपण पण. चला पुढे भेटू पुन्हा एकदा. पहिली आपली जी डेस्टिनेशन असणार आहे ते आलेलं आहे. आपण इकडे गाडी पार्क करू आणि मग मंगेश दादा काय सांगतील त्याप्रमाणे पुढे पुढे सरकणार आहोत. आपल्याला पुढे जावं लागेल. तिकडे गेल्यानंतर मंगेश दादा मला असं वाटतंय लूरच्या ऐवजी म्हाकूळ ते लावणार आहेत. पाऊस कमी असल्यामुळं थोडा आपल्याला सुद्धा fishing ला चान्स मिळेल. आपण कुठे आलोय? जे दापोलीतले असतील. हो हो, वाट थोडीशी खडतर आहे. जवळजवळ 6 वाजलेले आहेत आणि मंगेश दादांनी पहिली कास्ट केली. मंडळी, पाणी खूप गढूळ झाले, त्यामुळं इथे fishing करण्यात काय अर्थ नाही. मंगेश दादाने कास्ट करून बघितले पण नाही जमणार. मग दुसऱ्या ठिकाणी आपण जातोय. मंगेश दादांच्या म्हणण्यानुसार आज फार शक्यता कमी आहे की मासे लागतील. बघूया आता पुढच्या डेस्टिनेशनला आपण थांबू आणि तिथे काय रिपोर्ट आहे काय लागतोय का ते बघू. आज सगळे शिकणारे, म्हणजे आम्ही 3-4 जण तर पहिल्यांदाच येतोय, म्हणजे फर्स्ट टाईम असणार आहे आणि शिकण्याची ही वेळ आहे आमची. बाकी आणखी 2 जण आहेत ते बऱ्यापैकी आधी fishing केलेली आहे, म्हणजे त्यांनी कास्टिंग वगैरे केलेलं आहे. चला बघूया काय होतंय. काय शोधताय? अळंबी कुठली असतील काय आता?
ते काल भेटली.
हो काय? अरे वा, अळंबी सुद्धा रानात व्हायला लागली आहेत. एक सीझन असतो, एक भर असतो तो अळंबीचा, तेवढ्या काळातच ती अळंबी येतात. मंगेश दादा काल सुद्धा आली होती या साईडला, त्यामुळे त्यांनी अळंबी त्यांना मिळाली, घेऊन गेले ते घरी. मंडळी चला नवीन एका ठिकाणी आपण ट्राय करूया, बघू काय परिस्थिती आहे, लागते का. इकडे मंगेश दादा बेट fishing करणार आहे. मी त्यांचा एक इथला व्हिडिओ आधीचा बघितला होता, तिथे त्यांनी मासे काढले होते आणि आत्तासुद्धा त्या ठिकाणी आम्ही आलो आहे. तर बघूया ते कास्ट करतील तर काय रिपोर्ट, त्यानुसार मग ठरवू पुढे जायचं की काय करायचं. मला सुद्धा ही नेमकी गावं कुठली आहेत काय आहेत माहीत नाही थोडंसं. सगळा चिखलाचा भाग आहे, सरकते गाडी. पाऊस जर पडला तर मला असं वाटतंय याहीपेक्षा हालत बेकार असणार आहे.
आमचे दोन सहकारी आधीच पुढे सरकलेत आणि इथून आता कास्ट केल्यानंतर काय लागतंय नाही लागतंय त्यानुसार पुढे ठरवतील की काय करायचं. fishing म्हणजे काय?
हां, बेट fishing म्हणजे आपण ते माकूळ, त्यानंतर ते ही लावतो ना, बांगडा वगैरे काहीतरी आपण लावतो ते.
बेट fishing म्हणजे काय? हां, अच्छा, त्याला बेट fishing म्हणतात.
आणि ते बेट fishing. दुसरं एक लाईव्ह बेट प्रकार असतो.
हां,
लाईव्ह बेट म्हणजे जिवंत मासे, जिवंत खेकडे.
जिवंत मासे लावायचे.
हां, जिवंत मासे, जिवंत खेकडे लावायचे.
अच्छा,
आणि हा एक प्रकार आहे तो आपला लूर fishing.
हां, म्हणजे लूरला जेव्हा पकडत नाहीत तेव्हा आपण बेट fishing करतो.
हां हो,
ओके, ठीक आहे.
काहीतरी आपले plan A, plan B, plan C असं तयार आपल्याला काहीतरी पाहिजे.
अच्छा अच्छा, हां बरोबर.
चांगली साईज, चांगली साईज आहे तांबूस.
चला मंडळी, एक 2-3 कास्ट नंतर आपल्या एका पंटरला तांबोशी लागली.
हो का, एक नंबर, एक नंबर साईज,
मस्त आहे, तांबोशी लागली. इकडे बघू शकता आपण तांबोशी.
एक नंबर साईज लागलेली आहे प्रज्वलला. प्रज्वलने केलेली ओपनिंग.
मी काय म्हणतो, हा प्रज्वल म्हणजे पहिल्यांदा तिकडे आला होता तो, हा कोळथरीत कुठेतरी नेला होता तो.
पुढे हो हो, तोच तोच.
<laughs> तेव्हाच व्हिडिओत बघितले मला, याला बघितले कुठं.
हो, मस्त साईज, मस्त साईज आलेली आहे. तांबूशी मैसोंडे.
तर एक तांबोशी लागली इकडे, आता आपण बघू शकतो. हे बघा, मस्त अशी. आणि आता भरतीला सुरुवात झाली, त्यामुळं लागू शकतात. इकडे मस्त अशी तांबूशी आहे. चला, मंगेश दादा कंटाळला होता, शेवटी फायनली लागलेली आहे.
एकदाची
त्यामुळं चला, तेवढी तरी निराशा नाही, म्हणजे आल्यासारखं.
आला सोय झालेली आहे.
चला, परत घराकडे निघालोय आपण. प्रज्वलला 2 मासे लागले आणि आता पुन्हा घराकडे जातोय. मंगेश दादाला एक तांबोशी लागली. आता तेवढं आम्हाला काय तसं कास्टिंग तेवढं ज्ञान नाही, त्यामुळे आम्हाला काय लागलेलं नाही. आणि आता आम्ही परत घराकडे निघालो आहे.